पहिला तर नमस्कार सगळ्यांना, कसे आहे तुम्ही? मजेत आहे ना? आणि बघा की आता म्हणजे नाही तर दोन दिवस झाले, काल व्हिडिओ टाकला नव्हता मी आणि आज आता म्हटलं चला व्हिडिओ बनवा. आधी बघ म्हणजे बहिणीचा व्हिडिओ बघितला, नंतर मी योगिताचा पण व्हिडिओ बघितला. बरं <coughs> व्हिडिओ करायचं म्हणजे काय आता त्या दिवशी नवऱ्यानं माझ्यासंग भांडण केलं. बरं भांडणचं पण जाऊ द्यात, भांडण पण झालं होतं, हे झालं होतं. म्हणलं होतं आता कुठंतरी सरतापणा घ्यावं, आपण मोठा आहे म्हणून मी काय म्हणलं आता एक दिवस म्हणजे मला कामात पण झालं नाही आणि मी व्हिडिओ पण बनवला नव्हता आणि व्हिडिओ बघितले पण नव्हते मी. मग आज सकाळी व्हिडिओ बघितले ह्यांचे आणि बाबा एक माझ्या मनाला वाटत होतं आपण मोठा आहे, आपण महागारी घ्यावी. महागारी घ्यायची पण नाही, पण ह्या दोघी एवढ्या डोक्याला वैताग देतात ना, मोबाईलमधून मला काही बोलते त्या. हां बरं बाबा माझं काय चुकलं ह्याच्यातून तुम्ही तर सांगा आता काय चुकलं माझ्यातून. आता बहिणीचा मी व्हिडिओ बघितला, बहिणीनं काय केलं या, ती म्हणते माझ्या हाताला पोळले. हाताला पोळवायला काय मी तुझ्यापाशी आलते? हां तुझ्या जिबीचं चोचलं होतं पहिलंच आधी, तू काय म्हणते तुझ्यामुळं भाजलं, माझ्यामुळं भाजतं का? हां तुझ्या जिबीचं चोचलं जरा कमी कर ना मग, कशाला तुला भाजलं असतं? हां एवढं कशा तुला हे पाहिजे का मग? अजून काय म्हणते वरून तुझ्या डोक्यात कांदा भरल्यात का काय भरल्यात? हां ती माझ्या माझ्या डोक्याचं मी बघून घेऊ ना, तुम्ही कशा टेन्शन घेताय माझं तुम्ही? हां एवढं तुम्ही दोघे टेन्शन घेऊ नका, तुम्हाला मी पहिलं सांगितलं या. आणि तुझी अक्कल काय कुठं घाण ठेवली का? मला अक्कल ही तुम्ही ना दोघी जणी मला शिकवूच नका आणि तुम्ही ना माझ्या अजिबात नादाला पण लागू नका. मी कशी आहे माहिती का, शांत आहे ना तर वर शांत आहे. हाताला भाजलं हाताला भाजलं, माझ्या उठवून दिलं हाताला भाजलं, तुझ्यामुळं भाजलं आणि तू व्हिडिओ बघायला पाहिजे. मी व्हिडिओ बघणार ना, व्हिडिओ बघणार तुम्ही. हाताला भाजलं हाताला भाजलं करते, हाताला भाजलं काय माझ्यामुळे भाजलं काय? तुझ्या तुझ्या नादात तू असणार, तुझ्या हातावर तुझ्या तुझ्या हातानं तेल सांडलं आणि तू काय म्हणती तुझ्या नादात भाजलं तुझं टेन्शन. मी काय तुला टेन्शन देईल? तुझ्या घरी आलती काय? आलती का घरी मी? हां अशी अशी करून हात दाखवती आणि तुझ्या जिबीचा चटका हाय ती कुठं सांगितलं का तू आम्हाला? होय ग. अजून काय म्हणती, तुला मी सकाळीच वॉर्निंग दिली होती, तुला मराठीत सांगावं की इंग्लिशमध्ये सांगावं? मला मराठीत शुद्ध मराठीत बोलल्यालं कळतं मला, तू सांगायची काही गरज नाही मला. आणि माझ्या माझ्या स्वतःची बुद्धी चालवायला मी समर्थ आहे. आणि अजून काय म्हणले, आणि अजून काय म्हणते तुझ्या डोक्यात मेंदू आहे का नाही? मेंदू मला लय चांगला आहे, पण मी काय करते चांगल्याच ठिकाणी वापर करते. असं तुमच्यासारखा कुठं फालतू जागेला मी फालतू अजिबात मेंदूचा उपचार करत नाही अजिबात सुद्धा. आणि तुला एवढं पण सांगते तू. आणि सारखं काय म्हणती झालेलं झालं, आणि मी कुठं तुझ्या मागं व्हायला लागली माझा बड्डे करा बड्डे करा आणि या माझ्या घरी म्हणून बड्डे करायला. माझा बड्डे करूच नका, तुमच्या मागं कुठं लागली मी तेव्हा? फक्त एवढंच माझं म्हणणं होतं की टेटस शिवाय पाहिजे. मी काय तुम्हाला म्हणत नाही या माझ्या घरी माझा बड्डे करा, एवढी काय महाग बिग लागली नाही तुमच्या.
हा, माझा बड्डे पुढच्या वर्षी करायचा ना करायचा ती माझा प्रश्न आहे आता. ते बघितलं मी तुम्ही किती मायाचा आहे आणि दोघी दोघी जणी. आणि डबल बड्डे करायला डबल बड्डे करायला माझी मी बघते परत काय तर. आणि अजून काय म्हणते तुला अक्कल आहे का? अक्कल ही शब्द तू वापरून ना तू चूक केली आहे. अक्कल तर मला आहेच. हां, पण तुला कळलं का तू बारकी आहे, हं? मी मोठी आहे. हां, अक्कल ही शब्द वापरते मला. तुला लाज वाटायला पाहिजे होतं बाबा अक्कल म्हणायला आपल्या बहिणीला. आणि मला अक्कल म्हणती, तुझी अक्कल कुठे गेली ग? शेण खायला गेली काय तू? अजून काय म्हणती, आ, भांडण केलं मी बोलते, पण माझं माझं भांडायचा विषयच नव्हता. हां, तुझ्यावर हे असलं मी फालतू कोणी बोलत नाही अजिबात सुद्धा. भांडण केलं बोलतो आम्ही. हां, नाही मला बोलायचं तुम्हाला, तुम्ही का माझ्या मागं लागलाय? नाही मला बोलायचं, तुमचं काय म्हणणं आहे? आणि अजून काय म्हणते तुला लय गुरमी आली. गुरमी म्हणजे हे शब्द कोणाला वापरते का तू? हां, गुरमी कसली असते सांग ना मग, कसली असते गुरमी तू? हां, तुला किती मस्ती आली बोलायची, तुला कळतं का मोठी बहीण आहे तुझी, तू कशी बोलाव बहिणीला? गुरमी आली, डोक्यात काय तुझ्या मेंदू नाही, असलं बोलती काय तुम्हाला? हां, डोक्याचा भाग बीग आहे का तुला? हां, ती नवरा तुझा म्हणतो ना आणि त्याच तू लायकीची आहे. आणि अजून तू काय म्हणली, तुझा बड्डे करायला तू काय आमदारची लेक आहे? मी काय आमदारची लेक बीक नाही, माझ्या माझ्या पांडुरंग शिंदेची लेक आहे मी. हां, आणि तू काय एवढा रुबाब दाखवायला लागली आहे?
नवऱ्याला माझ्या काय म्हणती, तिचं म्हणजे लय विचार करू नका अशी म्हणती ना तू. मग मी म्हणलंच नाही माझा विचार करा म्हणून, आणि मी तुमच्या पण मागं लागत नाही. आणि तू सारखं काय बड्डे बड्डेचं बड्डेचं गिरवायला लागली आहे. हा झालंय ना आता. आणि नवऱ्याला माझ्या भरवती काय तू? हा फुलीवर घालती काय? आणि तुला वाटलं काय मग काय म्हणजे ही भिवून ही करत. आणि काय म्हणती जाऊ द्या तर जाय, जाऊ द्या तर भाऊजी जाऊ द्या तिकडं. मी कुठं तुमच्या मागं लागली माझ्या मागं या म्हणून? आ पहिलेच तुम्हाला माया नाही ना, आता कुठनं येणार आहे तुम्ही ना? उलट्या काळजात आहे सगळी जणी लागली माझ्यामुळे आई रडत. आई तू काय टेन्शन घेऊ नको आणि मी ह्यांना कोणाला भेट नाही आणि तुला फोन करणार आहे मी, तू काय टेन्शन घेऊ नको. आणि माझी मी चांगले, मी कुठं निघून जाणार नाही, काय नाही, ह्यांना भ्यायची काय माझी गरज नाही. हा मी हाय मोठी बहीण, मी मान्य करते, मी मोठी मोठी बहीण आहे. मग मोठी बहीण होती ना, मी इतक्या दिवस शांत होती, मी शांतपणे बोलत होती. हा बरं चुकलं का काय माझं? मी हाय सगळं खऱ्यातनं बोलत होती. आता चुकलं ते सगळं तुझ्याकडनं, आणि तुला पण मी शेवटचं सांगते नीट बोलायचं. हा माझं जर एखादा धोक्यात गेला तुम्ही मग तुम्हाला मी दाखवते मग माझं काय असतंय ते. शेवटचं सांगते तुला, तू इथून मोहर विचार करून बोल मला आणि इज्जतीत राहा.
कळलं ना? मग माझ्या डोक्यात गेल्यावर काय असतं ना, मग मी सांगेल काय होतं मोहर ह्याचा परिणाम बोललेल्याचा. करते माहिती का सारखं भाऊजी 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 सारखं भाऊजीच नुसता रटच लावला या. हा, आणि काय म्हणते भाऊजी तिला ज्या जंगला सोडून. आणि मी कुठं मागं लागली मला न्या म्हणून? कळतं मला घरी यायचं, माझी मी घरी येईल. जावं तुम्हाला कुठं जायचंय त्यांनी. शेवटचं वॉर्निंग घेते म्हणती. म्हणली आईला फोन कर, आई मी आले घरी, मी कुठं गेलेली नव्हती आणि तुला मी फोन करणार आहे मी, आणि तू टेन्शन घेऊ नको आणि ह्या दोघींच्या नादी तर अजिबात लागू नको. ती भाऊजी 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 करते ना, भाऊजीचा मागं जाऊ तिकडं, मला काहीच फरक पडत नाही. आणि काय म्हणती तू माहेरला जाऊच नको, ती माझा प्रश्न आहे, जायचा ना जायचा ती आई माझी आहे, ती माझी मी बघून घेऊ, तू सांगू नको मला आणि तू शहाणपणा पण मला शिकवू नको, तुला एवढं सांगते मी आता. आणि माझ्या नादाला पण लागू नका दोघी जणी, तुम्हाला एवढं पण सांगते मी आता. आणि ती तुझ्या हाताला भाजलेल ना ती तुझ्या तू बघून घे, तुझ्या मस्तीनं भाजले तुला, ती आम्ही नव्हतो घरी आली तुझ्या हातावर तेल वाटायला, कळलं का? आणि तू डोकं खाऊ नको आणि माझं डोकं हलवू नको, मी तुला शेवटचं सांगते बरं का. ती भाऊजी आणि ती मेहुणी जावा तिकडं, गळ्याला गळ लावा जावा, मला काय त्याचा फरक पडत नसतोय. तू म्हणली ना तुझा अक्कल, तू काय बरंच काय काय म्हणली, आह म्हणजे एवढ्यात तर कळतंय बाबा एका म्हणजे बहिणी बहिणीचं नातं कसं असतंय जरा वेगळं, म्हणजे आपुलकीचं असतं या. आणि तू ना व्हिडिओच्या माध्यमातून ना मला म्हणजे मन दुखवलंय खरं, आणि तू अक्कल बिक्कल बोलली ना म्हणजे कळलं बाबा एक बहीण म्हणजे काय असतंय ती. तू अक्कल बोलून जरा चुकी केली आहे, पण कसं असतं या, जाऊ द्या मी मोठी आहे म्हणून वाटतं होतं वाटत होतं कुठं तर सरतापणा घ्यावं, पण ही सरतापणा घ्यायच्या लायकीचीच नाही ती, नाही ती लायकीची अजिबात सुद्धा. आणि शेवटचं सांगते तुला, तू माझ्या नादी लागू नको, डोक्यात जर गेलं तर ह्याचा परिणाम लय बेकार होत्याला.